मालेगाव तालुक्यातील किन्हीराजा गावालगत असलेल्या जंगलात एक मानवी हाडांचा सांगाडा आढळून आल्यामुळे गावात एकच खळबळ उडाली आहे. वनविभागाचे कर्मचारी जंगलात फिरत असताना त्यांना हा मानवी सांगाडा आढळून आला. कर्मचाऱ्यांनी याची माहिती जवळका पोलीस स्टेशनमध्ये आणि पोलीस पाटलांना दिली आहे. सदर सांगाडा दोन महिन्यांपूर्वी हरवलेल्या शिवदास नामक पंधरा वर्षीय मुलाचा असल्याचं सांगितलं जात आहे. ग्राम किन्ही राजामधील वॉर्ड क्रमांक तीन येथे जोगलदरी येथील रहिवासी देविदास गोदमले यांचा मुलगा शिवदास देविदास गोदमले वयवर्ष पंधरा हा एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजता घरून नेहमीप्रमाणे घरचे दोन बैल चारण्यासाठी जोगलदरी शेत शिवारात घेऊन गेला. मात्र संध्याकाळी बैलजोडी घरी आली तेव्हा त्यांच्यासोबत शिवदास घरी परतला नव्हता. त्यामुळे काही वेळ वाट पाहून त्याचा शोध घेणे चालू केले. सर्व नातेवाईक, मित्र यांच्याकडे विचारपूस करूनही त्याचा शोध लागला नव्हता. त्यामुळे शिवदासच्या आईने जवळका पोलीस स्टेशनमध्ये मुलगा हरवल्याची तक्रार दाखल केली होती.